अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी वस्तू सांगणार आहे की ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही बाधा तुम्हाला लागणार नाही, कुणाचीही नजर तुम्हाला लागणार नाही. कुणी कितीही तुमच्यावरती काही बाधा करण्याचा प्रयत्न केला, काही जादू टोणे करण्याचा प्रयत्न केला, तांत्रिक बाधा लावण्याचा प्रयत्न केला, तर जो व्यक्ती तुम्हाला हे सगळं काही करण्याचा प्रयत्न करेल तर सगळं काही त्या व्यक्तीवरती उलटलं जाईल. ही एक वस्तू, ही एक गोष्ट नेहमीच तुमचं बाहेरील बाधांपासून, वाईट शक्तींपासून, काही हिंस्त्र प्राणी असतात बघा, वाघ असेल, साप असेल किंवा सिंह असेल, तर अशा जंगलातील हिंस्र प्राण्यांपासून देखील ही एक वस्तू नेहमीच तुमचं संरक्षण करेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे, अत्यंत प्रभावी सेवा आहे. कारण मी बऱ्याच लोकांशी बोललेली आहे, बऱ्याच लोकांचे मी प्रॉब्लेम ऐकलेले आहेत आणि त्यापैकी अगदी 70% लोक अशी असतील की ताई आमच्यासोबत सतत काहीतरी बाधा होत असते, सतत शत्रुपीडा आमच्या पाठी लागलेली असते, घरात सतत आजारपण येतं, काही ना काही जादूटोणा आमच्यावरती केला जातो, आमच्या घराची लक्ष्मी बांधलेली आहे, आमच्या घरामध्ये मुद्दामून आजारपण आणलं जातं, आमच्या घरामध्ये म्हणजे सतत नजर लावली जाते, घरातील एखाद्या व्यक्तीला सतत नजर लागून जाते, घरात सतत कलह होतात, भांडणं होतात. ह्या समस्या मी स्वतः ऐकलेल्या आहेत. तर ज्यांच्याही आयुष्यामध्ये ह्या समस्या आहेत, ज्यांच्याही जीवनामध्ये ह्या अडचणी आहेत की घरामध्ये सतत वादविवाद, एकोपा नाहीये, सतत अडथळे, सतत आजारपण, बाधा, नजर, ह्या सगळ्या वाईट शक्ती जर तुमच्या घरात वास करत असेल तर आवर्जून अगदी आजच्या आज ही वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन या. आता ती कुठली वस्तू आहे, नक्की कसा उपाय करायचा आहे, हे सगळं काही पुढे व्यवस्थित मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय तर या उपायासाठी बाजारामध्ये, स्वामी केंद्रामध्ये जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी बघा, यापैकी मी जे सांगितलेलं आहे तिथे कुठेही तुम्हाला ही वस्तू मिळून जाईल. ती वस्तू जी आहे ती म्हणजे पांढरी काठी.
एक पांढरी वनस्पती असते जी जंगलामध्ये उगवली जाते. जे लोक जंगली भागामध्ये किंवा जंगलाच्या त्या ठिकाणी राहतात त्यांना कदाचित माहिती असेल. हिला पांढरी असं बोललं जातं कारण तिचा रंग पांढरा असतो. बाजारामध्ये किंवा पूजेच्या साहित्यामध्ये फक्त तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे की आम्हाला पांढरी वनस्पती द्या किंवा आम्हाला पांढरी काठी द्या. त्यामध्ये तुम्हाला काठीही मिळून जाईल किंवा गोल मणीही मिळून जाईल. गोल मणी आणि पांढरी काठी दोनही अवेलेबल असतात. जो मणी आहे तो तुम्हाला गळ्यात धारण करायचा असतो आणि जी काठी आहे ती तुम्हाला सोबत ठेवायची असते. बघा, हा उपाय किंवा ही जी गोष्ट आहे ही तुम्हाला कुठल्याही शनिवारच्या दिवशी किंवा शुक्रवार किंवा शनिवार या दोघांपैकी कुठल्याही दिवशी बाजारातून आपल्या घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला या काठीची किंवा जो मणी आणलेला असेल त्याची पूजा करायची आहे. देवघरात एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. एका प्लेटमध्ये ही काठी आणि त्यासोबत आणलेला मणी दोनही आणा, दोघांपैकी एक आणलं तरीही चालेल. जे तुम्ही आणलेलं आहे ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे देवघराच्या समोर. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले त्या काठीला आणि मणीला हळदी कुंकू लावायचं आहे. देवघरात लावलेला जो दिवा आहे तो दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून शक्तिनाशक जे स्तोत्र आहे हे शक्तिनाशक स्तोत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. शक्तिनाशक जर स्तोत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्ही महामृत्युंजय जो मंत्र आहे, ओम त्र्यंबके यजामये सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्यू मोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामये सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्यू मोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामये सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्यू मोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामये सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्यू मोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामये सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्यू मोक्षे मामृतात्. हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला तिथे बसून 1001 वेळा म्हणायचा आहे. किती? 1001 वेळा. तुम्हाला फार फार तर 20-25 मिनिटं लागतील, फक्त 20 ते 25 मिनिटं लागतील. जे लोक नेहमी म्हणतात आता मला तर फार 20च मिनिटं लागतात, कधीतरी म्हटलं तर अर्धा तास लागेल, तर 20 मिनिटं तिथे बसूनच हे मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत. त्याच्यानंतर तो जो मणी आपण तिथून म्हणजे जो पांढरा मणी आपण घेतलेला आहे हा तुम्हाला एका लाल रंगाच्या धाग्यामध्ये अटकवायचा आहे. लाल धागा घ्या, त्याला बघा जायला असं टोक वगैरे म्हणजे जागा असते त्यामध्ये तो घालायचा त्या धाग्यामध्ये आणि आपल्या गळ्यामध्ये परिधान करायचा. घरामध्ये जर जास्त लोक असतील आणि प्रत्येकाच्या गळ्यामध्ये तुम्हाला तो मणी असावा असं वाटत असेल किंवा प्रत्येकाचं संरक्षण व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही घरातल्या त्या सगळ्या सदस्यांसाठी देखील हे जेवढे मणी तुम्हाला हवे आहेत तेवढे आणू शकता आणि लाल रंगाच्या धाग्यामध्ये गुंफून तुम्ही घरातल्या प्रत्येक सदस्याच्या गळ्यामध्ये तो मणी घालू शकता. आता ॲक्च्युली माझ्याकडे दाखवायला नाही आहे, माझ्याकडे काठी होती पण आता गौरी गणपतीच्या गडबडीमध्ये किंवा साफसफाईच्या गडबडीमध्ये खरं तर मला ती आता मिळत नाही, नाहीतर तुम्हाला मी ती दाखवली असती. पांढरा ज्याला आपण सफेद रंग म्हणतो, सफेदचा समानार्थी शब्द आहे पांढरा, फक्त पांढरी काठी असं तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे. आता हे मणी परिधान केल्यानंतर जी पांढरी काठी असते ही पांढरी काठी तुम्हाला तिथून उचलायची आहे देवघरातून आणि ही पांढरी काठी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, जवळ जिथे तुम्हाला हवी आहे तिथे तुम्ही ठेवू शकता. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लटकवू शकता, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही लावू शकता, तुमच्या तिजोरीच्या समोर तुम्ही लावू शकता, देवघराच्या समोर लावू शकता, घरातील उत्तर किंवा दक्षिण दिशेला लावू शकता, ज्यामुळे तुमच्या घराचं नेहमी संरक्षण होत राहील, वाईट बाधांपासून, वाईट शक्तींपासून तुमच्या घराचा बचाव होत राहील. बघा, <clears throat> जे लोक जंगलात राहतात किंवा बाहेर अगदी जंगलात एखादं दुसरं घर असतं, आपण बऱ्याच वेळा विचार करतो की हे लोक इथे कसे राहू शकतात, कारण बऱ्याच वेळा बाधा यांची तर भीती असतेच, पण हिंस्र प्राणी, वाघ असेल किंवा अजून जे प्राणी असतात त्यांची भीती त्या लोकांना वाटत नाही का, किंवा ते लोक त्यांना घाबरत नाही का? बऱ्याच वेळा आपल्या मनात विचार येऊन जातो. पण लक्षात ठेवा, त्या लोकांकडे ही पांढरी काठी असते. जेव्हाही ते बाहेर पडतात, जेव्हाही ते बाहेर जंगलामध्ये फिरतात, तेव्हा त्यांच्याकडे ती एक मोठी लांब पांढरी काठी असते आणि त्या काठीकडे जर कुठल्याही प्राण्याने बघितलं तर तो त्या काठीला घाबरतो किंवा त्या काठीमध्ये एक अशी शक्ती आहे की त्या काठीपासून नेहमीच वाईट शक्तींपासून संरक्षण केलं जातं. त्याच्यामुळे कुठलाही प्राणी असेल, कुणीही असेल, जोपर्यंत ही काठी आपल्या हातात आहे तर कुठलाही प्राणी आपल्या अवतीभोवती फिरकत नाही असं शास्त्र सांगतं. शास्त्रात सांगितलेला हा उपाय आहे, त्यामुळे अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यामध्ये काही भीती आहे, अडचणी आहेत, अडथळे आहेत, नजरबाधा सतत होत आहे, तर त्यांनी ही पांढरी काठी किंवा हा पांढरा मणी आवर्जून आणा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.